चला, आजचा बेत एकच नंबर बनवलेला आहे म्या, एकच नंबर. काय बनवलेलं आहे? चिकनचं कालवण. शिजतंय अजून, मी शिजलंय पण थोडंसं कोथिंबीर टाकून मी ठेवलेलं आहे. कांदा चिरला आणि ह्याच्यावर ठेवला, कांदा चिरला, भात बी झालेला आहे. आणि केलेल्या त्या ज्वारीच्या भाकरी. शक्यतो तर मटणाचं ह्याचं कालवण असलं का नाही, म्हणजे बाजरीची भाकरीच एक नंबर लागते बरं का कालवणात खायला. पण काय होतं, मी काय जास्त प्रमाणामध्ये बाजरी खात नाही, मला हे पित्ताचा त्रास, तसलं आंबील पित्त असतं ना, त्या पित्ताचा त्रास असल्यामुळं मग मी बाजरीची भाकरी खाल्ल्यानंतर ना मला जास्तच पित्त होतं, त्यामुळं मग मी काय खातच नाही, मग ज्वारीच खातो. ती पण ज्वारीमध्ये तांदूळ मिसळलेलं असतं. तर अशा भाकरी होत्या त्या एकदम अशा मऊ लुसलुशीत अशा. चला आता सासूबाईंना ताट वाढून द्यायचंय मला. काय झालं, बाजारावर नाही येऊन जरा स्वयंपाक करायला उशीरच झाला मला. ही काढलेलं आहे आळणे पाणी. झालं आता ते पण झाले. आधी म्हणलं त्यांना वाढून द्यावं आत्यांना. माझं तर काय जास्त मी नाही, मला नाही आळणे खाऊ वाटत. तेव्हा बहीण आलते ना, बहीण आलती त्यावेळेस असा बेत केलेला होता. थोरली बहीण नव्हती वय आली हाडकं चोळायला, शिरा मोडायला तवा. तर हे दिले त्यांना आत्ता आळणे खायला. सकाळ राहिलं तर खातेलच, त्यात काय अडचण नाही. आता तिखटाचं पण एकच नंबर झाले.
कसं झालंय काय माहिती बरं का, मीच म्हणते एक नंबर झाले, पण कसं ज्यावेळेस खात्याला खाणारच सांगतात कसं झालंय कसं नाही. गरमागरमच आहे अजून, वाफा निघते ते. आता तर गॅस बंद केलाय मी. काय जास्त प्रमाणामध्ये भात खात नाही त्या, थोडाच भात देते त्यांना. ही पण ही आहे ना लय झाला त्यांना भात, एवढा खातच नाही ते त्या, तरी पण आपलं शिल्लक राहिलेलं चालेल, काय अडचण नाही. एक भाकरी लय होते त्यांना, एक भाकरी पण ही करत नाही त्या, पण आज ही आहे जरा चांगला बेत असल्यामुळं आपलं वाढवून द्यायचं, काय खायचं असेल तर त्यांना खाऊ द्या. बरोबर आहे का नाही भाऊ बहिणींना? का कांदा तर खातच नाही त्या, सर्दी येते म्हणून, पण तरी पण मी कांदा देते, जर खायचं असेल तर खाते ती, काय अडचण नाही. तर हे झालेलं आहे आमच्या सासूबाईंचं ताट तयार. तर आता कुठं गेलं तुमचं दाजी काय माहिती. तर कसं काय बेत बनवलेला आहे, हो का? चांगला बनवला आहे का? <coughs> तिखटाचा रस्सा, मिठाचा रस्सा, त्यांना हाक मारावी लागेल मला. आलं आलं तुमचं दाजी, धरा देऊ ना त्यांना जेवायला. कांदा पण टाकलाय म्हणत
हो हो हो. फराळ दिल्यासारखं दिलं.
हा
फराळ दिल्यासारखं दिलं.
मग आता काय म्हणते त्या फराळ दिल्यासारखं दिलं.
असं काम हे कसं आहे माहिती आहे, काम हे करून आणून दिल्यावर मला तर काय झालं करून घालाय भाऊ बहिणींना, बरोबर आहे का नाही. मला साधारणपणे एक काय कमी महिना होत आलं, बहीण आलेली त्यावेळेस केला होता असा बेत. ज्वारीची भाकरी, ज्वारी मी काय करते, तीन किलो ज्वारी असते आणि तीन किलो ज्वारी असल्यानंतर ना दोन किलो त्यात तांदूळ मिसळते. दोन किलो तांदूळ मिसळलं म्हणजे पाच किलो दळण होतं. आणि कोण कोण बाजरीत बाजरीत पण टाकते ते तांदूळ, जेव्हा पण मी ज्वारीमध्ये टाकतात, कोणी कोणी गव्हात बी टाकतं, ज्या त्या पद्धतीने जी ती. कारण की रेशनचं कुपनाचं जे आलेलं असतं नाही तांदूळ, ते आता काय एवढं भातावर हे करत नाही, म्हणजे भाताला काय एवढं संपत नाही. आणि शक्यतो मी कोलम तांदूळ आणत असते भाताला. म्हणजे रेशन रेशन तरी कुठे एवढं भेटतं तेव्हा आम्हाला थोडंफार किती किती बाय पाच किलो का सहा किलोच काहीतरी तांदूळ भेटतात, पाच का सहा किलो तांदूळ भेटतात आणि आठ का नऊ किलो गहू भेटतात महिन्याचं राशन. एवढ्यात काय महिना खाणार आहे का आठ दिवस त्या ह्याला पाच किलो गहू आठ दिवस जातात, म्हणजे आठ दहा दिवस जाते तर पाच किलो गहू. आणि नऊ किलो गहू कुणाच्या नाकाला पुरवायचं, जाणार आहेत का महिनाभर? नाही जाणार. त्यामुळं तर एकाचं आणून खावावं लागतं, एकाचं आपल्याला काय परवडत नाही. पण आता काय करायचं, उपाशी तर बसू शकत नाही आपण. चाळीस रुपये किलो गहू झाले तर आमच्याकडे तर चाळीस रुपयेच किलो आहेत. एक रुपया म्हणलं तर त्यात कमी करत नाही ते, एक रुपया. आणि अडोतीस म्हणजे चाळीस आणि अडोतीस, अडोतीस रुपयाचं बघितलं तर अडोतीस रुपयामध्ये एवढी म्हणजे दगड माती म्हणजे लय असली मा माती. आणि एक प्रकार आपलं रेशनचं घ जी गहू भेटतात का नाही रेशनचं, सेम तसाच प्रकार रेशनच्या गहूला ती आड अडोतीस रुपयानं तिथं दुकानात रेशनच्या गव्हासारखंच ते गहू मला तर दिसत होतं ते अडोतीस रुपयानं. आणि चांगलं शेती गहू आहे तर ते चाळीस रुपयानं. तर आणलं मग आता काय करायचं, थोडं थोडं. चला आलं आता तुमचं दाजी बी.
हो का, मी भर भक्कम वाढून दिलं होतं आमच्या सासूबाईंना, तरी पण त्यांनी, मी तुम्हाला काय सांगितलं तर एक भाकरीच्या वरती खात नाही त्या, आणि ती पण तुम्हाला सांगते एक भाकरी चिकार आता चिकनचं ह्याचं कालवण आहे ना म्हणून त्यांनी भात ठेवला असेल, नाही तर ते भात बी खात नाही त्या. पोटाला पोट भरून खाल्लं तर दुखणं येणार नाही किंवा शरीर बी चांगलं राहील. हो का, एवढं माघारी दिलं मला त्यांनी, हे का अर्धी भाकर आणि एवढं मी आळणे पाणी दिलं होतं, तर आळणे पाणी पण त्यांनी मला माघारी केलं. आणि आणि मी जास्त दिलं होतं की बाबा असं चिकनचं असलं किंवा वशाट असल्यानंतर ना माणूस जास्त कमी भाकर खातं, पण आता कवर सांगायचं त्यांना, ऐकतच नाही ते अजिबात. माझं म्हणणं काय असतं की पोट भरून पोट भरून खावावं माणसाने, पोट भरून खावावं म्हणजे कसं आपलं वय उतरतं असतं, मग उतरत्या वयामध्ये जर आपल्याला दुखणे बाहिने आले तर मग त्याला आपण त्या दुखण्याला मात पण देऊ शकतो. पण आमच्या सासूबाई ऐकतच नाही, काय करायचं. तर हे केलेलं आहे मी असं, हे तिखटाचं केलेलं आहे मी चिकन, एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीनं असतं माझं. मी काय लय त्याला म्हणजे मी काय जास्त मसालाही करत नाही, कुठं ते खोबरं भाजत नाही किंवा कांदा भाजत नाही, धनं भाजत नाही. तसं मी तशा प्रकारे पण आपण करू शकतो, पण तशा प्रकारे मी कवा करते ज्यावेळेस यात्रा ही असेल का नाही, आता ज्यावेळेस आपल्या गावची यात्रा असते, यात्रा असल्यानंतर ना चार पाहुणे येते ते आपल्याकडं. पण आता ह्या यात्रेला, ह्या यात्रा आमच्या गावची झाली यात्रा, पण ह्या यात्रेच्या वेळेस भाऊजाईची डिलिव्हरी झाल्यामुळं काय मी ह्या यात्रेला इथं नव्हती, त्यामुळं जाऊ द्या. पण ज्यावेळेस यात्रेला अशी पाहुणे येतात का नाही त्यावेळेसच मग मी असं वाटण वाटण हे करून मटनचं ह्याचं चिकनचं मटनचं कालवण करत असते. नाहीतर माझं असं रेग्युलर रेग्युलर असेल ना तर हे असं नॉर्मलच असतं माझं. लसूण, खोबरं, कोथिंबीर, थोडासा अद्रकचा तुकडा, ही एकदमच बारीक करायचं आणि एकदमच त्याला फ म्हणजे एकदमच शिजाय टाकायचं आणि शिजल्यानंतर ना मग त्याच्यामध्ये चटणी टाकायचं. तसं पण एकदम मस्त कालवण होतं, एकदम बेस्ट होतं आणि चमचमीत आणि झणझणीत आजचा बेत आहे. तर चला आता मला पण जेवायचं. मी तर आज दिवसभर कारण की तुमच्या दाजीनं जेवण केलं, मी तर काय खाल्लंच नाही मला वाटते काय. मी रात्री हे होतं ना, काल बाजार होता, तर कालच्या बाजारामधून वडापाव आणि भजी हे आणलं होतं, तर रात्री काय खाल्लं नसल्यामुळे ते तसं शिल्लक होतं, तर मी एक वडापाव खाल्ला आणि थोडीशी भेळ खाल्ली होती, त्याच्यामुळे काय मी जेवणच नव्हतं केलं. तर असू दे, चला मग आता करते जेवण, या तुम्ही पण जेवण करायला.